जय श्रीराम बॉडी बिल्डर, Ogale Fitness Coachमध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजचा विषय असा आहे की बॉडी ही बियर पिल्याने बनते म्हणे. मी भरपूर दिवसापासून बघतोय की एखादा बारीक मुलगा आला ना, त्याचं काही मसल मास नाही, एकदम बारीक येतो, फक्त हाडं दिसतात त्याचे शर्टच्या मध्ये. तर त्याला एखादा सेल्फ ट्रेनर असतो, तो सांगतो तू बियर पिऊन घे, तुझी बॉडी बनून जाईल. आता मी बियर पिल्याने बॉडी बनते का नाही तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिले बियर पिल्याने कुठल्याही प्रकारची बॉडी बनत नाही. बियर पिल्याने फक्त शरीर हे आपलं मोठं होत असतं. आता मी सायंटिफिकली तुम्हाला जे सांगायला गेलो ना तर तुमच्या डोक्याबाहेर जाईल, तर मी डायरेक्ट तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. बियर समजा कोणीही पिली, बियर ही पिल्याने शरीरामध्ये वॉटर लेवल हे वाढून जात असतं काही कालावधीसाठी, पाण्याची मात्राही वाढून जात असते, म्हणून शरीर हे फुगरं दिसत असतं. त्याला बॉडी बनणं म्हणत नसतात. बॉडी केव्हा बनतात? जेव्हा pure muscle mass good gaining ही बॉडीमध्ये होत असते ना, तेव्हा बॉडी बनणं त्याला म्हणत असतात. बियर पिल्याने फक्त शरीरामध्ये वॉटर लेवल ही वाढून जात असते, म्हणून बियर पिल्याने कुठल्याही प्रकारची बॉडी बनत नाही. आणि हा जो तुमच्या डोक्यामधला भ्रम आहे हा काढून टाका आणि या आहारी जाऊ नका, कारण की या आहारी गेल्याने भरपूर जणांचं आयुष्य हे नुकसान झालेलं आहे. म्हणून बियर पिल्याने कुठल्याही प्रकारची बॉडी बनत नसते. तुम्ही एक प्रॉपर डाएटने जा, प्रॉपर वर्कआउट करा आणि एक सर्टिफाईड ट्रेनरच्या हातून तुम्ही ज्ञान घ्या, त्याच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही ट्रेन व्हा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. आणि आता परत सांगतो, बियर पिल्याने कधीही बॉडी बनत नसते. जय श्रीराम.